नमस्कार, Gulmohar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हे गहू 2 किलो घेतलेले आहेत. ते मला गव्हाचा चीक बनवायचा आहे. त्यासाठी मी हे गहू 3 दिवस भिजत घालणार आहे. हा स्वच्छ धुवून चाळून मी सगळं स्वच्छ केलेला आहे व आता तो या डब्यामध्ये भिजत घालणार आहे. तर हा डब्बा घेतलेला आहे मी. यामध्ये हे गहू सर्व आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर हे पहा, एवढा अर्धा डब्बा आपला झालेला आहे. तर मी पाणी यामध्ये पूर्ण भरून टाकणार आहे. हे एवढं भरून मी पाणी टाकलेलं आहे. आता मी हा डब्बा 3 दिवस गॅलरीत ठेवणार आहे आणि रोज याचं पाणी आपल्याला चेंज करायचं आहे, म्हणजे कुरडई किंवा चीक हा आपला आंबूस होत नाही. 4 दिवस झालेले आहेत. 3 दिवस पूर्ण भिजवलेला आहे हा गहू आणि चौथ्या दिवशी मी दुपारी 1 ते 1:30 वाजता हा काढत आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे पहा, अशा प्रकारे हा गहू आपला एकदम टम्म फुगतो आणि त्यामध्ये थोडंसं आता पाणी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले गहू हे कडक होत नाहीत. आणि आता यंत्राच्या साहाय्याने आपल्याला याचा चीक काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी या टिपॉयला लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला एक एक वाटी हा भिजलेला गहू यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि असं फिरवायचं आहे. हे तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता किंवा पाट्यावर पण वाटू शकता, पण माझ्याकडे हे यंत्र आहे म्हणून मी यामध्येच हे करत असते नेहमी. हे पहा, इकडच्या बाजूने हा चीक पडत आहे. थोडासा पाण्याचा पण आपल्याला वापर यामध्ये करायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे इथून असा चीक पडत आहे. गहू इथे वाटून झालेले आहेत व आता आपल्याला ते सर्व पिळून घ्यायचं आहे. हाताला थोडं तेल लावायचं आहे, म्हणजे हाताला ते चीक आपल्याला चिटकत नाही. आता हे सर्व असं हलवून घ्यायचं आहे. व आता हे पिळून घ्यायचं आहे हाताने.
हे पहा, अशा प्रकारे सर्व आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. तर इथे हा चीक आपला पिळून झालेला आहे. आता मी हे सर्व गाळून घेणार आहे आणि इथे मी या चाळणीचा वापर करणार आहे. व या पद्धतीने आपल्याला हा चीक सर्व गाळून घ्यायचा आहे. दोनदा गाळून घेणार आहे मी. हा चीक खाण्यासाठीच मी वापरणार आहे, कुरडया करण्यासाठी नाही. कुरडयासाठी जर करायचा असेल तर आपल्याला दोनदा तो वस्त्रगाळ करावा लागतो, पण मी वस्त्रगाळ करणार नाही आहे. हा चोथा आता यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि एकदा पिळून घेणार आहे आणि ते पाणी परत एकदा गाळून घेणार आहे. मी दोनदाच फक्त तो चोथा धुणार आहे व त्याचा चीक काढून घेणार आहे. हे पण मी आता चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहे. ह्या डब्यामध्येच गाळायचं आहे. आता हे आपल्याला परत एकदा चाळणीनी गाळणीनी गाळून घ्यायचं आहे आणि मग ठेवून द्यायचं आहे. हे सर्व गाळून त्यावर एक ताटली किंवा ताट असं झाकून ठेवायचं आहे रात्रभर. आणि मग सकाळच्या वेळेस वरती आलेलं जे पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे व खाली सर्व चीक राहतो, तर तो चीक आपल्याला पातेल्यात घालून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अजून पाणी टाकून फ्रीजमध्ये घालून द्यायचा आहे. आणि मग हा जो तयार झालेला जो चीक आहे त्याचा तुम्ही रोज चीक करून खाऊ शकता. आता दुसऱ्या दिवशी सकाळी हा डब्बा मी त्याचं झाकण काढून घेतलं आहे आणि पाणी आपलं हे सगळं निवळलं आहे. तर हे वरती आलेलं सर्व पाणी आहे ते आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि खाली जो चीक राहील तो आपल्याला दुसऱ्या पातेल्यात काढून घ्यायचा आहे. चिकाला खडी असेही म्हणतात. हे पहा, असे फोडून घ्यायचे आहे. ह्या वड्या पडतात ते असं चुरगळून घ्यायचं आहे, फोडून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्ण एक पातेलं भर आपला हा चीक पडलेला आहे. याच्या तुम्ही कुरडयासुद्धा करू शकता. हा झाला आपला इथे गव्हाचा चीक तयार. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कमेंट करायला विसरू नका.